आता महिलांवरील अत्याचार अध्यक्ष महोदय, आपण जर पाहतो महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय, देशामध्ये महिलांवर जे बलात्कार किंवा विनयभंगाच्या किंवा ज्या केसेस बालिकांवर होतात अध्यक्ष महोदय, मुलांवर होतात, छोट्या मुलांवर, त्या मॅक्झिमम पंच्याण्णव टक्क्याच्या वर जर म्हटलं तर त्या जवळच्या नातेवाईकांकडून होतात. याचं कारण काय असेल अध्यक्ष महोदय? कारण त्या मुली ज्या आहेत, त्या लेडीज ज्या आहेत, त्या अध्यक्ष महोदय संपर्कात कोणाच्या असतात जास्तीत जास्त? नातेवाईकांच्या आणि त्या वर्तुळात. पण जर मनुष्य प्राण्यामध्ये, माणसामध्ये जर त्या पद्धतीची भावना जर निर्माण झालेली अध्यक्ष महोदय, त्या पद्धतीने राक्षसी वृत्ती जर निर्माण होते अध्यक्ष महोदय, तो तो त्या भाचीलाही सोडत नाही अध्यक्ष महोदय, तो त्याच्या दूरच्या बहिणीलाही सोडत नाही अध्यक्ष महोदय. आणि हे राक्षसी भावना हे लोकांमध्ये अतिशय निंदापूर्वक निर्माण होते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून यासाठी आपण सगळा दोष हा सरकार किंवा कायदा सुव्यवस्थेला अध्यक्ष महोदय आपण दोषी का नाही आहेत? जेव्हा आपल्या घरामध्ये मुली वावरतात अध्यक्ष महोदय, आपल्या नातेवाईकांमध्ये वावरतात, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा माणसांमधला का बदलवता येत नाही किंवा त्याची जनजागृती किंवा त्यांच्यामध्ये सुधारणा, महिलांबद्दल रिस्पेक्ट हा आपण का वाढवत नाही, त्यासाठी जनजागृती का करत नाही अध्यक्ष महोदय? हे काही फक्त शासनाचं काम नाही आहे. हे स्वयंसेवी संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, आपल्यासारखे लोकप्रतिनिधी असतील की महिलांबद्दल पुरुषांमध्ये जी भावना असते त्या भावनेला आळा कसा घालता येईल, त्यांच्यामध्ये सुधारणा कसा, त्यांच्यामध्ये जागृती. आपला मुलगा आणि मुलगी असते अध्यक्ष महोदय, मुलीला वागवण्याची पद्धत वेगळी, मुलाला वागवण्याची पद्धत वेगळी. मुलगी जर बाहेर गेली तर तिला दहा बंधनं आणि मुलगा असला तर मोकाट सुटलेला असतो, जसं की त्याला लायसन दिलेलं आहे आपण.
याला बोलायचं की जेवण करून तरी असतो ना.
आणि म्हणून पहिलं बंधन जे आहे आपल्या घरामधल्या मुलांवर संस्कार आपण कसे टाकतो अध्यक्ष महोदय, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हे आले नाही ना. हा, दुसरं कोणी येईल?
की आपल्या घरातला मुलगा जर संस्कारी असला, मुलींबद्दल महिलांबद्दल त्याच्या मनामध्ये आदर जर आपण सुरुवातीपासून लहानपणापासून निर्माण केला तर अध्यक्ष महोदय भविष्यामध्ये तो या प्रकारची राक्षसी प्रवृत्ती त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून यावरही कुठेतरी चिंतन करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.